नमस्कार मुलांनो, माझ्या युट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. तर मुलांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत? आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत Substraction, दोन अंकी संख्येची वजाबाकी ही कशी करायची ते आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. एक अंकी संख्येची वजाबाकी कशी करायची ते आज पाहणार आहोत. दोन अंकी संख्येची वजाबाकी. पहा, वजाबाकीला आपण काय म्हणतो? वजाबाकीला आपण काय म्हणतो? वजाबाकी आपण पाहिलेलं आहे. काय म्हणतो बरं? आठवा बरं. वजाबाकीला आपण Substraction असे म्हणतो. Substraction. Okay, Substraction. आपण वजाबाकीला काय म्हणतो? Substraction. ओके, तर आज आपण पाहणार आहोत 2 digit number subtraction. Okay, चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, आपण पहिल्यांदा खूप छोटे छोटे अंक घेणार आहोत जेणेकरून तुम्हाला अवघड जाणार नाही Substraction करण्यासाठी. ओके, पहा, 42 minus 10. Okay, 42 minus 10. तर पहा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी आणि कार्तिकनी तुम्हाला Substraction हे शिकवलेलं आहे कसं करायचं ते लाईनचा यूज करून. पहा कशा आम्ही लाईन्स टाकले होते. पहा, ॲक्च्युली मी तुम्हाला अजून एकदा रिपीट करते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. पहा, Substraction म्हणजे काय? एका खाली एक जे अंक असतात ते वरच्या डिजिट नंबर मधून खालचा डिजिट नंबर आहे तो मायनस करायचा असतो. ओके, तर पहा इथं किती आहे? 2 आहे, मायनस इथं 0. पहा, 2 मधून काहीच वजा झाले नाहीत म्हणजेच आन्सर काय आलं? 2 आलं. ओके, पहा इथं काय आहे? 4 आणि खाली 1. पहा, तुमच्या माहितीसाठी ऍक्च्युली मी हे केलेलं आहे असं, तुम्ही अजिबात असं करायचं नाहीये, जरी केलं तरी खोडून टाकायचं आहे. ओके, किती आहे पहा, 4 वजा 4 वजा 1. पहा, मी तुम्हाला गेल्या वेळेस असं कार्तिकने लाईन सोडून दाखवलं होतं. पहा, 4 1 2 3 4, खाली किती आहे? 1. तर ह्या 4 मधून एक लाईन अशी कट करायची आहे, राहिले किती? 3. म्हणजे आन्सर किती आलेला आहे? 3. म्हणजे पहा, 2 मायनस 0 2, 4 मायनस 1 3, म्हणजेच काय आन्सर किती आलेला आहे? 32. पहा, 42 मायनस 10, आन्सर आलेला आहे 32. ओके, आपण नेक्स्ट प्रॉब्लेम घेऊया असाच. पहा, 54 मायनस 22. ओके, व्यवस्थित पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, पहा, 54 मायनस 22, 54 वजा 22. तर आता काय करायचं आहे पहा, कधीही आपण काय करायचं आहे, लहान लहान अंक अगोदर घ्यायचे आहेत, नंतर असे मोठे मोठे अंक घ्यायचे. अगोदर तुम्ही असे मोठे अंक घ्याल तर कन्फ्यूज होऊन जाईल, त्यासाठी छोटे छोटे अंक घ्यायचे पहिल्यांदा. 4 मायनस 2, पहा डायरेक्टली 54 मायनस 22 असं कधीच करायचं नाहीये. अगोदर ह्या अंकांची वजाबाकी करायची आणि नंतर इथल्या अंकांची वजाबाकी करायची. ओके, 54 मायनस 22, 54 वजा 22. तर काय करायचं आहे, 4 मधून 2 गेले 2 राहिले, 5 मधून 2 गेले 3 राहिले. पहा इथं पण तेच आलेलं आहे आन्सर 32, आणि इथं पण तेच आलं 32, इथं पण तेच आलं 32. ओके, चला मग नेक्स्ट प्रॉब्लेम पाहूया आपण. ओके, तिसरा प्रॉब्लेम घेऊया आपण. ओके, 76 मायनस 64. ओके, पहा 76 मायनस 64. पहा आता जसं जसं आपण class 1 मध्ये क्लास 2 मध्ये जातो त्यावेळेस आपल्याला काय होतं तर मोठे मोठे प्रॉब्लेम दिले जातात. तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं काढायचं आहे पहा. 76 मायनस 64, 6 मधून 4 गेले किती राहिले, 2 राहिले. 7 मधून 6 गेले किती राहिले, 1 झालं. आन्सर आलं फक्त 11. ओके, तर आपण फोर्थ प्रॉब्लेम घेऊया. 92 मायनस 61. ओके, 92 मायनस 61. ओके, पहा 2 मधून 1 गेले 1 राहिले आणि 9 मधून 6 गेले किती राहिले, 3 राहिले. आन्सर किती आलेला आहे, 31 आलेला आहे. ओके, फिफ्थ एक्झाम्पल घेऊयात आपण असंच. 78 मायनस 46, 78 मायनस 46. आन्सर किती आलेला आहे पहा व्यवस्थित. आन्सर किती आलेला आहे, 8 मधून 6 गेले किती राहिले, 2 राहिले आणि 7 मधून 4 गेले किती राहिले, 3 राहिले. ओके, पहा किती छान उत्तर आलेले आहे 31 आणि 32. ओके, पहा तर पहा मुलांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे म्हणजे दोन अंकी संख्येची वजाबाकी ही अगदी झटपट कशी करायची ते. आतापर्यंत आपण काय शिकलेलो आहोत, लाईनचा यूज करून वजाबाकी कशी करायची शिकलेलो आहोत. परंतु प्रत्येक वेळेस जर आपण लाईन्स वगैरे ड्रॉ करत बसेल तर आपला टाइम हा वेस्ट होईल आणि त्यामुळे काय होईल, एक्झामच्या वेळेस आपल्याला खूप वेळ लागेल असा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. त्यासाठी मुलांना काय करायचं आहे, झटपट झटपट जेवढं फास्टमध्ये तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह कराल तेवढंच तुम्हाला वेळ हा कमी लागेल, कारण की एक्झाममध्ये वेळेचं खूप महत्त्व असतं. वेळेत जर आपण एक्झाममध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह केले नाही तर आपल्याला प्रॉब्लेम तसेच सॉल्व्ह करायचे राहतात आणि आपले पेपर्स हे कव्हर होत नाहीत. ओके, त्यामुळे मुलांना एवढं लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला प्रॉब्लेम्स झटपट सोडवायचे आहेत. त्यासाठी मुलांना काय करायचं आहे, तुमचा बेस हा क्लिअर करायचा आहे. बेसमध्ये काय येतात तर अंक येतात आणि मराठी पाढे पण येतात. ओके, तर त्यासाठी काय करायचं आहे, बेस हा क्लिअर ठेवायचा आहे. ओके, तर पहा मुलांना, एज्युकेशन विषयीचे असे भरपूर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जसं एक छोटीशी लाईक नक्की करा. चला तर भेटूया आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.